नमस्कार मित्रांनो, Yogesh gardening allमध्ये तुमचं स्वागत आहे. आता तुम्हाला मी मोगरा दाखवतो आणि मोगऱ्याला आलेल्या कळ्या फुलं दाखवतो. हे बघू शकता समोर हा मोगऱ्याचं झाड आहे. बघा कळ्या किती आलेल्या आहेत, भयानक कळी आलेली आहे. बघेल तिकडे कळी आहेत, भरपूर कळ्या आहेत. हे का आल्या, कशा आल्या, काय नाही तुम्हाला मी आज सांगणार आहे सर्व. आता मला इथलं गवत काढून घ्यायचं आहे खाल्लं. हे बघू शकता किती कळ्या आहेत भयानक. हे बघा, बघा मोगऱ्याला किती कळ्या आलेल्या आहेत, भयानक कळ्या आलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि आधीमध्ये मी जिनिया लावलेला आहे. हा एक मोगरा सोडून हा जिनिया आहे. जिनियाला पण बघा कळ्या कशा आलेल्या आहेत आणि मोगऱ्याला पण बघा किती कळ्या आलेल्या आहेत. हा पूर्ण हा मोगरा आहे माझा ह्या साईडला. जवळजवळ एक दोन तीन चार पाच सहा सात आठ झाडं मोगऱ्याचे आहेत माझ्याकडं. ह्याला मी काय केलं मित्रांनो, मागच्या एक महिना हे फुलं यायच्या अगोदर एक महिना ह्याची एकदा मी छाटणी केली आहे. छाटणी करून ह्याला मी कमीत कमी हे झाड आहे माझं जवळजवळ दोन अडीच तीन फुटाचं, तर ह्याला मी एक किलो शेणखत, एक किलो शेणखत, पुन्हा आपलं गांडूळ खत एक मूठ आणि दुसरी गोष्ट गाईचं जीवामृत, हे तीन दिलेलं आहे. आणि ते एक महिन्यामध्ये तीन ते चार माझ्या फवारण्या केलेल्या आहेत मला जीवामृतच्या. आणि नंतर हा एक महिन्यानंतर बघा ह्याला कळी आणि फुल किती सुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. एवढं तुम्हाला करावंच लागणार आहे, कारण असं केलं तरच मो आणि ऊन मेन महत्त्वाचं, याला पूर्ण ऊन लागलं पाहिजे. जेवढं ऊन द्यायचं मोगऱ्याला तेवढी फुलं जास्त येतील. सावलीत पण येतील पण कमी येतील. आता मी तुम्हाला सावलीतलं पण झाड दाखवतो माझं मोगऱ्याचं. हे बघा चापा आहे ना, चाप्याच्या साईडला उंच दिसते ना जे, हे बघा उंच ते ते पण माझं मोगऱ्याचं, त्याला पण बघा किती फुलं आलेले आहेत. ते थोडंसं सावली आणि ऊन दोन्ही आहे त्याला. त्याचे पण फुलं बघा किती आलेले आहेत, हे बघू शकता. हे बघा वरती दिसेल तुम्हाला थोडंसं. हे जवळजवळ पंधरा फूट उंचीचं आहे, बघू शकता भरपूर आलेले त्याला पण फुलं. तर आपल्याला काय नाही, मी सांगितले तसं करा एकदा तुम्ही बघा ट्राय करून, नक्की त्याच्यात तुम्हाला रिझल्ट मिळेल. धन्यवाद मित्रांनो.